मंडळी नमस्कार. मंडळी, येणार आहे 3 तारखेला, 3 एप्रिलला शिरंबे गावामध्ये मैदान पार पडणार आहे. मंडळी, त्याच मैदानामध्ये bailgada शर्यत शौकीनांची लाखो दिलो की धडकन सप्तन केसरी बकासुर आणि बिनजोडचा बेताज बादशाह mathur 1001 फिक्स पळणार आहे का, यांचं नियोजन कसं असेल, व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. मंडळी, येणाऱ्या 3 एप्रिलला शिरंबे गावामध्ये मैदान पार पडणार आहे. 1 ते 1.5 महिन्यापासून bailgada शर्यत क्षेत्रामध्ये एकच चर्चा चालू आहे. म्हणजे येणाऱ्या 3 एप्रिलला शिरंबे या मैदानामध्ये बिनजोडचा बेताज बादशाह mathur आणि सप्तन केसरी बकासुर एकत्र पळणार. मंडळी, लाखो शर्यतप्रेमींना एकाच मैदानाची आतुरता लागलेली आहे, म्हणजे 3 तारखेच्या शिरंबे या मैदानाची. मंडळी, या मैदानाकडे मैदान बघायला लाखो शर्यतप्रेमी येणार आहे. मंडळी, याच मैदानामध्ये खरंच आणि बकासुर आणि mathur एकत्र पळतील का, लाखो शर्यतप्रेमींना प्रश्न निर्माण पडला. सोशल मीडियावरती तुम्ही मुलाखती बघितली असेल की मंडळी, येणाऱ्या 3 तारखेला शिरंबे या गावामध्ये mathur आणि बकासुर एकत्र पळण्याची आणखी ही बातमी फिक्स नाही तर मंडळी, कारण की राहुलभाई पाटील सध्या मैदानामध्ये नाही. आणि जेही mathurचं नियोजन करते ते वैभवदादा, समीर भैया आणि हेच नियोजन करतात. मंडळी, काल आपण मुलाखती बघितली सोशल मीडियाच्या माध्यमातून, वैभव शेठ साळुंके बोलले की आणखी नियोजन हे mathur कड्यांचं फिक्स नाही, म्हणजे बकासुर हे 100% पळायला तयार आहे, पण mathurचं नियोजन आणखीन फिक्स नाही. येणाऱ्या 3 तारखेला शिरंबे या मैदानामध्ये पळेल का नाही. मंडळी, 3 तारखेचं शिरंबे या गावचं बकासुरचं आणि mathurचं नियोजन हे आणखी फिक्स झालेलं नाही. म्हणजेच mathur आणि बकासुर 3 तारखेला एकत्र पळण म्हणून हे आणखीन म्हणजे कन्फर्म नाही, फिक्स नाही. बघूया 3 तारखेलाच कळेल आपल्याला mathur आणि बकासुर एकत्र पळतील का, कारण की कालच मथुरा बिनजोड खेळला आणि बकासुर बिनजोड खेळला, पण बकासुर लगेच 2-3 दिवसाच्या अंतरावर मैदानामध्ये पळताना दिसतो, पण मथुरा 15 दिवसाच्या एक हप्त्याच्या अंतरावरती मैदानामध्ये पळताना दिसतो. बघूया 3 तारखेलाच आपल्याला बकासुर आणि mathur एकत्र पळतील का, ह्योच प्रश्न 3 तारखेला सुटेल. आणि लाखो शर्यतप्रेमींना आता 3 तारखेची आतुरता लागलेली आहे. 3 तारखेलाच खरं तर ही बातमी आपल्याला समजेल. धन्यवाद, भेटू समोरच्या.